नंबर 3, मूलांक 3. महिन्याच्या कोणत्याही 3, 12 आणि 21 या तारखेला ज्या व्यक्तींचा जन्म होतो त्यांचा मूलांक 3 असतो. 3 हा गुरुच्या अंमलाखाली आलेला अंक असल्यामुळे गुरुची सर्व कारकत्व या व्यक्तिमत्वांमध्ये आपल्याला दिसून येतात. गुरुचं कारकत्व म्हणजे काय, तर ज्ञान, ज्ञानार्जन करणं, ज्ञान देणं आणि दुसऱ्यांना शिकवणं, ते यांच्यामध्ये पुरेपूर भरलेलं आपल्याला दिसून येतं. शांत आणि सुस्वभावी असतात. कोणत्याही कामाची घाई करायची यांना आवडत नाही. शांतपणे आपलं काम पूर्णत्वाला नेण्याची एक कसोटी या लोकांमध्ये आपल्याला दिसून येते. शैक्षणिक क्षेत्र, नवनिर्मितीचं क्षेत्र, आध्यात्मिक क्षेत्र, मोठमोठे मंदिरांचे आचार्य किंवा मोठमोठ्या मंदिरांचे पुरोहित हे लोक या क्षेत्रामध्ये हे लोक आपली जबाबदारी उत्तमरित्या पार पाडू शकतात. सॉफ्टवेअर कंपनीमध्ये सुद्धा 3 अंकाचा प्रभाव जास्त आपल्याला दिसून येतो. यांचा शुभरंग आहे पिवळा, जांभळा आणि केशरी. यांची शुभ दिशा आहे ही ईशान्य दिशा.